संत जवळ संत असताना का ओळखता आले नाही? केवळ पुण्य कमी पडलं आणि केवळ पुण्य कमी पडल्याचा परिणाम घरात संत असताना ओळखता येत नाही. एवढा प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. चला, आपल्या आयुष्यामध्ये केवळ पुण्य कमी पडतं आणि केवळ पुण्य कमी पडल्याचा परिणाम घरात संत असताना ओळखता येत नाहीये. घरात संत असताना ओळखता येत नाही का? केवळ पुण्य कमी पडतं. एवढं एक संतांचा विचार मांडतो, सेवेचा समारोप करतो. लक्षपूर्वक ऐका. राजस्थान राज्यामध्ये मेडता नावाचं गाव आहे. कोणतं गाव आहे? कदाचित उदाहरण न ऐकलेलं असू शकतं, असा माझा तर्क आहे फक्त. मेडता नावाचं गाव आहे. एक मुलगी जन्माला आली होती. 7-8-10 वर्षाची झाली असेल मुलगी ती अण्णा. तिचं नाव घरच्यांनी गोड ठेवलं होतं. तिचं नाव आहे मीरा. काय नाव आहे? मीरा. दुपारची उन्हामध्ये खेळत होती. एक संन्याशी आला. त्या संन्याशाने त्या मीरेकडे पिण्याकरता पाणी मागितलं. घरामध्ये पळतच गेली. तांब्यापेक्षा तो मोठा गडवा असतो बघा, मातीचा राजस्थानी गडवा, तो राजस्थानी गडवा भरून आणला. भर उन्हाळ्यामध्ये तो महात्मा ते पाणी पिऊन सुखावला, त्याला बरं वाटलं. त्या संन्याशाने खिशात हात घातला झोळीमध्ये, 1 फुटाची भगवान कन्हैया लालाची कृष्णाची मूर्ती काढली आणि ते मीरेच्या हातावर ठेवली. ऐका बरं का, त्या 1 फुटाच्या कृष्णाच्या मूर्तीकडे बघून ती मीरा भारावली. अंतकरणामध्ये प्रेमाची भूमिका निर्माण झाली. देवाला पाहिल्या पाहिल्या, कन्हैयाला पाहिल्या पाहिल्या सात्विक प्रेमाची भूमिका निर्माण झाली. आणि त्या मीरेने त्या संन्याशीला विचारलं, म्हणे का हो संन्याशी बाबा, हा माझा कोण आहे? त्या संन्याशाने सांगितले, बघ मीरा, तू याला जसा मानशील ना तसा हा व्हायला तयार आहे. जैसा केला बस, तुझ्याकरता काहीही करायला तयार होईल असा तो परमात्मा आहे, असा तो देव आहे.
तैसा होय.
मीराई साहेबांचं त्या परमात्म्यावरती प्रेम झालं. मीराई साहेब हळूहळू मोठ्या होऊ लागल्या, लग्नाच्या वयामध्ये आल्या. सोबतच्या सगळ्या मैत्रिणींचं लग्न झालं. मीराई साहेबांची इच्छा नव्हती लग्न करण्याची, पण पूर्वीच्या काळामध्ये मुलांचं मुलींचं आईबापासमोर अजिबात काही चालत नव्हतं. व्याकरण कळतं ना सगळ्यांना? कधी चालत नव्हतं, नव्हतं चालतं असं मी म्हणत नाही, चालत नव्हतं अजिबात. पूर्वीच्या काळामध्ये बाप म्हणेल त्या मुलाशी लग्न करावं लागायचं, एवढा भयंकर काळ त्या काळामध्ये होता. आता मायबापाचं टेन्शन पोरांनी कमी करून टाकलं, आता त्यांना टेन्शन लेस करून टाकलं. पण हे दुर्दैव आहे. चला जाऊ द्या, मला तो मुद्दा हाताळायचा नाहीये, माझा तो विषय पण नाहीये. ऐका, आई वडिलांच्या आग्रहामुळे मीराई साहेबांचं लग्न एका मेवाडच्या भोज राजाबरोबर झालं. पण मीराई साहेबांनी काय केलं, मनोमन कृष्ण परमात्म्याला आपला पती मानलेलं होतं ना, आणि मग त्या मीराई साहेबांनी त्या राजाबरोबर सप्तपदी करत असताना त्या कृष्णाच्या मूर्तीला आपल्या पदराच्या आड घेतलं आणि त्या कृष्ण परमात्म्याबरोबर सप्तपदी केली बरं का. घटना अशी घडली, थोडक्यात सांगतो, वेळ कमी आपल्याकडे.
तिचा पती एक वर्षानंतर मरण पावला आणि मीराई साहेबांचा नियम होता कृष्ण मंदिरात जायचं आणि देवाचं भजन करायचं. हा मीराई साहेबांचा नियम होता. एक दिवस पती वारला आणि दुसऱ्या दिवशी मीराई साहेब निघाले ना कृष्णाच्या मंदिरामध्ये. मीराई साहेबांच्या दिरानं थांबवलं त्यांना. त्या दिराचं नाव ऐकून ठेवा, राणा सिंग त्याचं नाव आहे. त्या राणा सिंगाने मीराई साहेबांना थांबवलं. म्हटलं, वहिनी साहेब आता घराच्या बाहेर जायचं नाही, तुम्ही वैधव्याच्या दुःखात आहात, सामाजिक जीवन तुमचं बंद. मीराई साहेबांच्या लक्षात आलं या दिराला आपलं इथं राहणं योग्य दिसत नाहीये. मग त्याने तिला बरेच मारण्याचे प्रयोग केले, आपल्या भाऊजाईला बरेच मारण्याचे प्रयोग केले. विषाचा प्याला भरून पाठवला, सर्प पाठवला, नाना प्रकारचे प्रयोग केले, पण मीराई साहेबांचा काही मृत्यू येईना, मीराई साहेब काही येईना. मग मीराई साहेबांच्या लक्षात आलं दिराला आपलं घरात राहणं योग्य दिसत नाहीये. मीराई साहेबांनी मध्यरात्रीच्या वेळेला दिराकडे गेल्या आणि दिराला सांगितले, बघ मी मेली म्हणून घोषित करून टाक, पुन्हा या राजस्थानमध्ये येणार नाही. मीराई साहेबांनी ते राज्य सोडलं आणि UP बिहारमध्ये वृंदावनला गेल्या. वृंदावनामध्ये फार लोकांनी त्रास दिला, कारण सुंदर होत्या, तरुण होत्या आणि रूपवान होत्या आणि अंगावर सोनंही भरपूर होतं. मीराई साहेबांनी वृंदावन सोडलं, गुजरात राज्यामध्ये आल्या. रणछोड रायाचं देवस्थान आहे. कधी गुजरातला गेलात ना कुबेर भागामध्ये, तर तिकडे रणछोड रायाचं देवस्थान आहे. तर रणछोड रायाच्या मंदिरात राहायचं, देवाचं भजन करायचं, असा नियम मीराई साहेबांचा चालू झाला. मधुकरी मागायची, जेवायचं. आणि मग एक दिवस
हे नाचूंगी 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 नाचूंगी, नाचूंगी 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 नाचूंगी,
जय हो,
मैं हरिगुण गावत
नाचूंगी मैं, हे हरि गुण गावत नाचूंगी मैं,
जय हो.
नाचूंगी
हरि गुण गावत नाचूंगी मैं, नाचूंगी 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 नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी मैं, हरि गुण गावत नाचूंगी मैं, हरि गुण गावत नाचूंगी मैं, हरि गुण गावत नाचूंगी मैं.
नाचूंगी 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 विषका
ऐका ऐका, अतिशय गोड प्रमाण दिलेलं आहे, अतिशय समर्पक आहे बरं का. त्या भगवान कृष्ण परमात्म्याच्या भक्तीमध्ये नाचायच्या, तल्लीन व्हायच्या, कधी दिवस जायची रात्र जायची कळत नव्हते, एवढं भजनामध्ये तल्लीन व्हायच्या. चोरांनी मंदिराला विळखा टाकला, म्हणलं हिला उचलून नेऊ म्हणे, सुंदर दिसते, अंगावर सोनं विकून टाकू एखाद्या दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन. मीराई साहेबांच्या लक्षात आलं माझ्या इज्जतीचा आता पंचनामा होणार आहे. त्या भगवान कृष्णाच्या मूर्तीसमोर उभे राहिल्या आणि देवाला म्हणल्या, देवा तू श्रीमद भगवद्गीतेमध्ये प्रतिज्ञा केली ना, काय प्रतिज्ञा केली? ये यथामाम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम. देवा या दुष्टांचा हात सुद्धा मला लागता कामा नये. आणि ऐका, घटना अशी घडली, भगवान परमात्म्याच्या मूर्तीला घाम फुटला, परमात्मा पहाटेच्या वेळेला प्रगट झाले आणि त्या मीराई साहेबांना देवाने अलगद उचललं आणि आपल्या हृदयामध्ये जागा दिली डायरेक्ट.
शरीरासह मीराई साहेबांना हृदयात जागा दिली. देवाने एक लीला केली. फक्त एक जण म्हणे देवाने एक चूक केली. देव चुका नाही करत, देव लीला करतो. चुका कोण करतो? आपण चुका करतो. चुकतो तो माणूस असतो, जो चुकत नाही तो संत किंवा देव असतो. लक्षात ठेवा. देवाने लीला केली. मीराई साहेबांच्या पदराची किनारे ना आपल्या छातीच्या, आजही तुम्ही रणछोडरायाच्या मंदिरात जा, भगवान कृष्ण परमात्म्याची मूर्ती आणि देवाच्या छातीच्या बाहेर त्या मीराई साहेबांच्या पदराची किनार अशी बाहेर आलेली, एवढा पदर असा बाहेर ठेवलेला आहे. ही देवाची लीला आहे. सकाळी पुजारी आला, पुजारीने ओळखलं मीराई साहेबांना, देवाने हृदयात जागा दिली. हा हा म्हणता म्हणता वाऱ्यासारखी बातमी पसरली हो. आणि त्या राजस्थानमध्ये त्या राणा सिंगाच्या कानावर ही बातमी गेल्यानंतर टाच कंडोळ्यामध्ये पाणी आलं, अंतकरण दाटून आलं, रडू लागला, हंबरडा फोडून रडू लागला. मला घरात माझ्या वहिनीची किंमत कळाली नाही. मग का किंमत कळाली नाही हो? एकच कारण आहे, केवळ त्याच्या जीवनामध्ये ती वहिनीची किंमत का कळाली नाही, तर केवळ पुण्य कमी पडलं आणि याचा परिणाम घरात संत असताना ओळखता आले नाही. जसं मीराई साहेबांच्या जीवनात झालं, त्यांच्या धीराला त्यांची किंमत कळाली नाही, केवळ त्याचं पुण्य कमी पडलं, शेवटी तो मरण पावला. आजही तुम्ही त्या रणछोडरायाच्या मंदिरात जा, आजही मीराई साहेबांच्या राजघराण्याकडनं द्रोणामध्ये खिचडीचा प्रसाद देतात. का? तो रणछोडरायाच्या पहिल्या पायरीवरती तो राणा सिंग मृत्यू पावलाय, मेला तिथं. देवाला एकच म्हणायचं, देवा तुझी भेट झाली नाही तरी चालेल, वहिनीची आणि माझी काय होते, एकदा तरी भेट होते. शेवटी मेला. त्या रणछोडरायाच्या मंदिराची पहिली पायरी म्हणजे त्या राणा सिंगाची समाधी आजही तिथे. शेवटी तो मेला, पण त्याच्या वहिनीची आणि त्याची भेट झाली नाही. का? केवळ पुण्य कमी पडलं. याचा परिणाम घरात संत असताना ओळखता आले नाही. म्हणून तुकोबाराय बोलता, देवा माझ्या जीवनात असं व्हायला नको, माझ्या जवळ संत आहेत आणि केवळ पुण्याच्या कमतरतेमुळे ते ओळखता आले नाही तर माझ्याकडनं सेवा होणार नाही. म्हणून तुकोबाराय बोलता, देवा मला सांगा ना, कोण पुण्य यांचा होईन सेवक, जिही द्वंद्वाधिक दुराविले.